कर्जत शहरात अवैध गुटखा विक्रेत्यांवर स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. 3,00,566 रुपयांचा मुद्देमाल जप्त, तीन आरोपीवर गुन्हा दाखल. अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचनानुसार स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने कर्जत शहरात अवैध गुटखा विक्री करणाऱ्या टोळीवर धाड टाकत तीन आरोपींना पकडले. या कारवाईत तब्बल 3,00,566 रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक समीर अभ्यंग यांच्या समवेत पथकात पोलीस अंमलदार रमेश गांगर्डे, हृदय घोडके, फुरकान शेख, श्यामसुंदर जाधव, प्रकाश मांडगे, मनोज साखरे, भाऊसाहेब काळे, अमोल अजबे, अरुण मोरे आदींचा समावेश होता. गुप्त माहितीच्या आधारे भांडेवाडी परिसरातील सचिन सोपान झगडे याच्या घरावर छापा टाकण्यात आला. झडतीत झगडे यांच्याकडे व त्यांचा साथीदार स्वप्नील बबन सोनावणे यांच्याकडे RMD हिरा विमल डायरेक्ट स्पेशल गुटखा तसेच सुगंधित तंबाखू आढळून आली. या मालाची किंमत 2,68,566 रुपये एवढी असून त्याचबरोबर 32,000 रुपये किमतीचा होंडा ड्रीम युगा मोटरसायकल असा मिळून आल्या 3,00,566 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत आरोपींनी हा गुटखा भाऊसाहेब किसन सकुंडे यांच्याकडून आणल्याचे सांगितले. सर्व आरोपींना मुद्देमालासह कर्जत पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पोलीस कॉन्स्टेबल भाऊसाहेब राजू काळे यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता व अन्न सुरक्षा मानके अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशनकडून सुरू आहे.